Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मुंबईत मुसळधार पाऊस, वाहतुकीसह जनजीवन विस्कळीत. आज मुंबई आणि परिसरात मुसळधार पाऊस पडत आहे, ज्यामुळे वाहतुकीवर परिणाम झाला आहे. हवामान खात्याने मुंबई, ठाणे आणि पालघर जिल्ह्यासाठी येलो अलर्ट जारी केला आहे. पावसाची सद्यस्थिती. मुंबई आणि उपनगरामध्ये आज पहाटेपासूनच जोरदार सरी कोसळत आहेत. बंगालच्या उपसागरातील कमी दाबाच्या पट्ट्यामुळे हे हवामान निर्माण झाले आहे. हवामान विभागाचा इशारा. हवामान विभागाने मुंबई, ठाणे, पालघर जिल्ह्यासाठी आज आणि उद्या येलो अलर्ट जारी केला आहे. पुढील चार दिवस राज्यात पावसाचा इशारा देण्यात आला आहे. वाहतुकीवर परिणाम. जोरदार पावसामुळे शहराच्या विविध भागांमध्ये पाणी साचले आहे आणि त्यामुळे वाहतूक संथ झाली आहे. मुंबई महानगरपालिकेचे पथक परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी सज्ज आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, मुंबई.